बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्याचा अजब फंडा. पोलीस स्टेशनपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर शेतकऱ्यानं लावली शेतात अफू. आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय, अशी अंढेरा पोलिसांची अवस्था. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देवगडच्या तालुक्यातील अंढेरा शिवारात शेतमालक संतोष मधुकर सानप व 49, राहणार अंढेरा यांच्या अफूच्या शेतीवर 22 फेब्रुवारी रोजी पहाटे बुलढाणा एलसीबीने धाड टाकून सुमारे 12 कोटी 60 लाख रुपये किमतीची प्रतिबंधित अफू जप्त केली. अंढेरा पोलिसांच्या डोळ्यादेखत अलीकडच्या काळात एलसीबीने ही सर्वात मोठी केलेली कारवाईच म्हणावी लागेल. या कारवाईत शेतमालक संतोष मधुकर सानप यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे. सानप यांच्या शेतात अफूचे पीक 12 गुंठे क्षेत्रात लागवड करण्यात आले असल्याची गुप्त माहिती बुलढाणा एलसीबीला मिळाल्यानंतर एलसीबीचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे आणि PSI Ashish Rohi यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने अफू शेतीवर धाड टाकून सदर कारवाई केली. या कारवाईने प्रतिबंधित अंमली पदार्थाच्या साठ्यावरच घाला घातला असून जप्त केलेल्या अफूचे वजन 15 क्विंटल 72 किलो भरले आहे. अफू पिकाची लागवड झालेले शेत अंढेरा पोलीस स्टेशनपासून अवघ्या 4 किमी अंतरावर आहे. यामुळे पोलीस वर्तुळात व सुजाण नागरिकात आश्चर्य व्यक्त होत असून अंढेरा पोलीस याबाबत अनभिज्ञ कसे, हा सामान्य नागरिकांना पडलेला लोकप्रश्न. गजानन चोपडे, तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.